आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, चातुर्मासाला सुरुवात झालेली आहे. आषाढी एकादशीपासून ते देव उठणी एकादशीपर्यंत हा चातुर्मास असतो. चार महिन्यांचा हा चातुर्मास असतो आणि चातुर्मास हा भगवान विष्णूंना समर्पित असतो. या चातुर्मासामध्ये आपण होईल तेवढी भगवान विष्णूंची सेवाही केली पाहिजे, कारण प्रत्येकाला माहिती आहे की भगवान विष्णूंची सेवा केल्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कशाचीच कमतरता पडत नाही. ज्या काही तुमच्या आर्थिक अडचणी आहेत त्याही राहत नाही. कर्ज असेल तर कर्ज राहत नाही. जेवढी तुम्ही भगवान विष्णूंची सेवा कराल तितकीच आयुष्यामध्ये आपली प्रगती होते. आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद ज्या घरावर असतो त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा नेहमी वास असतो. माता लक्ष्मी भगवान विष्णूंना सोडून कुठेच जात नाही. त्यामुळे बघा, चातुर्मासाला अत्यंत असं महत्त्व आहे. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या की चातुर्मासामध्ये आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. काही नाही जमलं तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तरी आपल्याला रोज एकशे आठ वेळा करायचा आहे. जपमाळ असेल तर जपमाळेवर तुम्ही हा जप करा. जपमाळ नसेल तर पाच ते दहा मिनिटं करा, पण अत्यंत साधी सोपी सेवा आहे ती तरी तुम्ही करायला विसरू नका. कारण या चातुर्मासामध्ये भगवान विष्णूंची केलेली सेवा कधीच वाया जात नाही. आधीच मी सांगितलेलं आहे, आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशीपासून ते देव उठणी एकादशीपर्यंत, ही देव उठणी एकादशी नोव्हेंबर महिन्यात येत आहे. तर या चार महिन्यांमध्ये आपल्याला विष्णूंची सेवा करायची असते. त्याचबरोबर बघा, चातुर्मासामध्ये करायचा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जर अडीअडचणी येत असतील, कुठल्याही कामामध्ये सततची विघ्न येत असतील, आर्थिक समस्या सतत तुम्हाला त्रास देत असतील, कर्जबाजारीपणा वाढलेला असेल किंवा नोकरीमध्ये प्रगती होत नाही आहे, पैसा घरात टिकत नाही आहे, व्यवसाय चालत नाही आहे, कितीही अब्दून कितीही प्रयत्न करून मेहनत करून त्या मेहनतीला फळ मिळत नाही, पैसा टिकत नाही, सेविंग होत नाही, मेहनत करून देखील आपल्याला त्याचा मोबदला मिळत नाही, तर तुम्ही अवश्य या चातुर्मासामध्ये हा एक उपाय करायला विसरू नका. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. उपाय अत्यंत सोपा आहे पण तितकाच प्रभावी आहे. जर तुम्ही पूर्ण विश्वासाने हा उपाय केला तर तुमच्या आयुष्यामध्ये कशाचीच कमतरता भासणार नाही. तुम्हाला या चातुर्मासामध्ये हा उपाय तर करायचाच आहे. याशिवाय तुम्हाला पूर्ण म्हणजे चातुर्मास झाल्यानंतर देखील तुम्ही हा उपाय करू शकता, एवढा प्रभावी आहे. पूर्ण वर्षभर उपाय करणं बऱ्याच जणांना शक्य होत नाही, त्यामुळे चातुर्मासात तुम्ही हा उपाय अवश्य करा. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात, विद्यार्थी कोणीही तुम्ही हा उपाय करू शकता. आता कोणत्या वारी करायचा आहे उपाय हा, तर गुरुवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे. लक्षात घ्या, गुरुवार जो वार आहे तर तो भगवान विष्णूंना समर्पित असा वार आहे. भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी हा जो वार आहे तो अतिशय उत्तम आहे. तुम्हाला रोज सेवा करणं शक्य नसेल तर फक्त गुरुवारी तरी भगवान विष्णूंची सेवा तुम्ही या चातुर्मासामध्ये करायला विसरू नका. गुरुवारी शक्य असेल तर पिवळे वस्त्र तुम्ही या चातुर्मासामध्ये परिधान करा. याच शिवाय मी जो मंत्र सांगितलेला आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, हा विष्णूंचा मंत्र आहे. हा तुम्ही रोज म्हटलं तर खूप उत्तम, पण रोज तुम्हाला या जप म्हणायला, हा जप बोलायला जर वेळ नसेल तर गुरुवारी तरी तुम्ही या चातुर्मासामध्ये ही सेवा करायला विसरू नका. याशिवाय तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं देखील पठण गुरुवारी करू शकता किंवा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करू शकता. बघा, चातुर्मासामध्ये या केलेल्या भगवान विष्णूंच्या सेवा कधीच वाया जात नाही. त्यामुळे जरी तुम्हाला रोज वेळ नसेल तर गुरुवारी तरी अवश्य तुम्ही सकाळी संध्याकाळी दिवसभरात कधीतरी या सेवा तुम्हाला जमतील ती सेवा तुम्ही करू शकता. आता बघा, आपल्याला उपाय काय करायचा आहे. आता मी सांगितलं गुरुवार हा जो वार आहे तो भगवान विष्णूंना समर्पित आहे. त्यामुळे हा उपाय जर तुम्ही गुरुवारी केला तर त्याचा प्रभाव तुम्हाला खूप चांगला जाणवेल. तुम्हाला गुरुवारी काही कारणांमुळे वेळ मिळाला नाही या चातुर्मासामध्ये तर तुम्ही कुठल्याही वारी हा उपाय करू शकता, पण प्रयत्न करा की गुरुवारी हा उपाय तुम्ही करू शकाल. यासाठी तुम्हाला केळी घ्यायची आहेत. तुम्ही एक केळ घ्या किंवा दोन केळं घ्या, पाच केळं घ्या, अकरा घ्या, एक डझन घ्या, दोन डझन घ्या, जेवढं तुम्हाला परवडेल तुमच्या खिशाला तेवढी तुम्ही केळी घ्यायची आहेत. आणि ही केळी आपल्याला एखाद्या भगवान विष्णूंच्या मंदिरामध्ये किंवा श्रीकृष्णाच्या मंदिरामध्ये किंवा दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये तिथे ठेवून यायचे आहेत. किंवा तुम्ही रामाच्या मंदिरामध्ये ठेवू शकता, विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये ठेवू शकता, श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये केंद्रामध्ये तुम्ही ही केळी घेऊन तिथे ठेवू शकता. आणि बघा, तिथे केळी ठेवल्यानंतर तुम्हाला हात जोडून मनोभावे भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे, दत्तगुरूंचं स्मरण करायचं आहे, स्वामी समर्थांचं स्मरण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमची जी काही अडचण आहे ना ती बोलून दाखवायची आहे. आणि बघा, अडचणी आहेत म्हणूनच उपाय करायचा असं काही नाही. तुमच्या घर आयुष्यामध्ये सगळं काही सुरळीत व्यवस्थित चालू आहे तरी देखील तुम्ही हा उपाय नक्की करा. बघा, आपल्या आयुष्यामध्ये दिवसेंदिवस प्रगती व्हावी असं प्रत्येकाला वाटतं. त्यामुळे बघा, फक्त अडचणीसाठी देवाला फक्त तुम्ही देवाची आठवण काढू नका. कुठल्या अडचणी नसतील तरी देखील तुम्ही हा उपाय अवश्य या चातुर्मासात करा, कारण ते आपल्या पदरामध्ये पडलेलं एक पुण्य आहे. जेव्हा आपण कुठलीही अडचण नसताना सेवा करतो तेव्हा ते पुण्य आपल्या पदरामध्ये साठत असतं. तर बघा काय करायचं आहे, अशा प्रकारे केळी घ्यायची आहेत. तुम्हाला जेवढी घ्यायची केळी तेवढी तुम्ही घ्या, तिथे मंदिरामध्ये ठेवा. आता मी सांगितलं कुठल्या मंदिरामध्ये ठेवायचं आहे. केळी ठेवल्यानंतर तिथे मनोभावे तुमची कुठली अडचण असेल त्यासाठी तुम्ही करत असाल तर ती बोलून दाखवा, ती दूर व्हावी म्हणून प्रार्थना करा. किंवा कुठली अडचण नसेल तर माझा संसार सुखा समाधानाचा होऊ दे, सुख समृद्धी भरभराट माझ्या घरामध्ये येऊ देत, माता लक्ष्मीने माझ्या घरामध्ये अखंड वास करू दे, त्याचबरोबर सर्वांना आरोग्य लाभू द्यात अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि बघा ही जी केळी आहे तुम्ही तिथे ठेवून येऊ शकता किंवा एक केळ तिथे तुम्ही देवासमोर ठेवून बाकीची केळं जी आहे ती मंदिरामध्ये प्रसाद म्हणून सर्वांना वाटू शकता. आता बघा मंदिरामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता किंवा काय करू शकता, घरामध्ये तुम्ही समजा एक केळ ठेवलेला आहे किंवा दोन ठेवलेले आहेत, पाच ठेवलेले आहेत, तुम्हाला हवी तेवढी केळी तुम्ही ठेवू शकता. एक ठेवलं तरी काही हरकत नाही. आणि गुरुवारच्या दिवशी तुम्हाला श्रीकृष्णाच्या समोर म्हणजेच तुमच्या देवघरासमोर तुम्हाला ही केळी ठेवायची आहेत. आणि तुम्हाला काय करायचं आहे, तिथे बसून तुम्ही विष्णूंचं स्मरण करा, जप करा विष्णूंचा, किंवा तुम्हाला शक्य असेल तर व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा, विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करा. मंदिरात पण तुम्ही असा जप करू शकता किंवा मग व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा. तुम्हाला जी सेवा करायची आहे ती करू शकता, स्मरण करा विष्णूंचं. त्याचप्रमाणे घरात तुम्ही करणार असाल असं तर देवघरासमोर असं एक केळ ठेवून तुम्ही भगवान विष्णूंचं स्मरण करा, माता लक्ष्मीचं स्मरण करा आणि जी काही अडचण असेल ती बोलून दाखवा, ती दूर व्हावी म्हणून तुम्ही प्रार्थना करा. अडचण नसेल तर सर्व काही सुखा समाधानाचं होऊ दे, स्थैर्य राहू द्यात असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि नंतर तुम्ही काय करू शकता, एक दोन तास तिथे ही केळी ठेवली की गुरुवारच्या दिवशीच तुम्ही तुमच्या कुटुंबामध्ये सर्वांना प्रसाद म्हणून ही केळी द्या. एक केळ ठेवला असेल तर थोडा थोडा प्रसाद सर्वांना द्या, फक्त घरातल्या सदस्यांनाच द्या आणि हे तुम्ही घरातल्या सदस्यांनी प्रसाद म्हणून संपवून टाकायचा आहे. किंवा तुम्ही या केळीचा वापर प्रसादाचा शिरा समजा तुम्ही गुरुवारी करत असाल करणार असाल तर त्यामध्ये करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही घरामध्येच हा शिरा किंवा ती के केळी जी आहे ती खाऊन टाकायची आहे. तर बघा, आणि हा जो उपाय आहे तो तुम्ही गुरुवारी करायचा आहे. आता बघा घरामध्ये समजा तुम्ही हे केळ ठेवलेलं आहे आणि घरामध्ये सर्व सदस्यांनी हे खाल्लेलं आहे आणि पण तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन पण हे वाटप करायचं आहे सगळ्यांना, तरी देखील तुम्ही मंदिरामध्ये ही केळी घेऊन जाऊ शकता. तिथे एखादं केळ तुम्ही देवासमोर ठेवू शकता, हवी तितकी केळी ठेवू शकता आणि बाकीचे तुम्ही प्रसाद म्हणून सर्वांना वाटू शकता. लक्षात घ्या, हा उपाय करताना केळी पिकलेली असावीत. हिरवी पण केळी मिळतात, पण हिरवी केळी न घेता छान गोड पिकलेली केळी तुम्हाला अशा प्रकारे प्रसाद म्हणून मंदिरामध्ये जर तुम्ही वाटणार असाल तर ती द्यायची आहेत. बघा, गुरुवारच्या दिवशी अशा प्रकारे पिवळ्या केळीचं दान करणं याला खूप महत्त्व आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील दैन्य, दुःख, दारिद्र्यता सर्व दूर होतं. आपला गुरुग्रह हा प्रबळ होतो, मजबूत होतो आणि आर्थिक अडचणी जर आपल्याला येत असतील तर त्या दूर होतात. त्याचबरोबर बघा, ही जी केळी आहेत पिवळी केळी, तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवलेली आहेत. समजा दोन केळी, पाच केळी ठेवलेली आहेत, तर त्यातली एक दोन केळी किंवा तुम्हाला हवी तितकी केळी तुम्ही काय करायची आहे, वाटप तर करायचेच आहेत. त्याचशिवाय तुम्हाला गुरुवारी अशी जी केळी आहेत पिवळी केळी, ती गाईला नक्की खाऊ घालायची आहेत. लक्षात घ्या, तुम्ही ही केळी समजा विकत आणलेली आहे आणि घरी समजा देवघरामध्ये ठेवलेली नाही आहेत तुम्ही, तरी देखील तुम्ही काय करू शकता, विकत घेऊन ही केळी तुम्ही लगेचच गाईला खाऊ घालू शकता. जेव्हा तुम्ही मंदिरामध्ये सर्वांना हे वाटप करणार आहात तर तिथे समजा तुम्हाला गाय दिसली तर अवश्य तुम्ही गाईला पिवळी केळी केळी या चातुर्मासामध्ये गुरुवारच्या दिवशी खाऊ घाला. यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य सर्व काही निघून जातं. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, भरभराट, माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. त्यामुळे बघा, चातुर्मासामध्ये आपल्याला गाईची सेवा ही आवर्जून करायची आहे आणि गुरुवारी अशा प्रकारे हा केळीचा उपाय नक्की करायचा आहे. आता समजा स्त्रिया हा उपाय करत असतील आणि मासिक धर्म आलेला असेल तर तुमच्या घरातील इतर कोणाला तरी तुम्ही मंदिरामध्ये जाऊन या प्रसादाचं वाटप करायला सांगू शकता किंवा घरामध्ये केळ जे आहे देवाऱ्यावरती तर ते तुम्ही घरातील इतर कोणाला तरी ठेवायला सांगू शकता. आणि तुम्ही तुम्हाला स्वतःला हे करायचं असेल तर चार ते पाच दिवसानंतर पिरियड्सच्या तुम्ही स्वतः जाऊन कुठल्याही वारी हे प्रसाद म्हणून वाटप करू शकता, काही हरकत नाही. तर बघा, नक्कीच हा उपाय सर्वांनी करा. चातुर्मास सुरू झालेला आहे, प्रत्येक गुरुवारी हा उपाय करा, जमेल त्या दिवशी करा, पण नक्की करा. यामुळे नक्की तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगला बदल होईल. फक्त विटाळ सुतक असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बऱ्याच जणांना हा उपाय कळेल आणि नक्कीच त्यांना काहीतरी मदत या उपायामुळे त्यांच्या जीवनात होईल.